रिएक्शन बघा मित्रांनो, रिएक्शन.
आपण रिॲक्शन बघू शकता.
तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर आपण थेट मंदिरामध्ये गेलो, आरती वगैरे केली आणि आरती करून झाल्यानंतर आपण पालखी मिरवणुकीमध्ये आपण सहभाग झालो होतो आणि तुम्हाला देखील आई पालखीची पालखीचं दर्शन तुम्हाला मी घडवलेलं आहे आपल्या व्हिडिओद्वारे. तर आपल्याला पूर्ण सुरुवातीपासून आपल्याला एक्सप्लोर करता नाही आलं ॲक्च्युली. तर आज आपण जाणार आहोत, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे, तर आता जाणार आहे आणि पूर्ण सुरुवातीपासून आपण एक्सप्लोअर करणार आहे. बघूया आपण यात्रेमध्ये काय काय आहे काय नाही ते पूर्ण आपण दाखवणार आहे आपल्या व्हिडिओद्वारे. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण तिसाई कमानीच्या इथं पोहोचलेलो आहे आणि आता इथून सुरुवात करूया आपण. इथे बघा चादरी वगैरे, उषा चादर, ब्लँकेट, सर्व वस्तू इथं भेटेल. इथं फुलदाणी आहे. इथं बघा साड्या विकायला आलेले आहे. इथे लहान मुलांचे खेळणे बघा, सर्व वस बाहुल्या वगैरे सर्व वस्तू इथे लहान मुलांचे खेळ ब बघायला मिळते. आणि हे लेडीजचे केसातले. इथे नमकीन पदार्थ आहे बघा, हे चिंच कैरी. हे काय कुठला आहे पदार्थ?
वीस तीस पन्नास आंबट गोड काय रे
हा आंबट गोड कैरी आहे का या?
आजी मेन आहे.
हे बघा इथं बघा, इथं टॅटो वगैरे, टॅटो काढायचा असेल तर बघा इथं टॅटो पण आहे.
ते शंभरला तीन आहे. नाही नाही भाव नाही करणार.
हे कढई वगैरे बघा, कढई, तवा.
इथं किचन आहे बघा. इथं फ्लावर्स बघा, बास्केट फ्लावर वगैरे सर्व वस्तू तुम्हाला इथं यात्रेमध्ये भेटेल. आणि हे बघ ज्वेलरी पण आहे, गळ्यातला, नाकातलं, कानातले पैंजण वगैरे ते पण आहे. आणि लहान मुलांचं खेळणं पण आहे बघा. इथं गाडी आहे. इथं कोयता वगैरे आहे, विळा, कोयता, सुरी, चाकू सर्व वस्तू इथं भेटेल यात्रेमध्ये. फुगा इथं बघा, पोळपाट लाटणं आहे. हे तोरण आहे बघा, घराला लावायला. कसं आहे तोरण? कसं आहे? शंभरला एक आहे का? अच्छा, दीडशे का दो? अच्छा, दीडशेला दोन आहे बघा, दीडशेला दोन आहे. आणि हे बघा, हे फुलाचं पण आहे. इथे बघा तुम्हाला काचेचे वगैरे कप वगैरे तुम्हाला सर्व तुम्हाला बघायला मिळेल. हे मातीचे पण आहे, चिनी माती आहे, काचेचे आहे. आणि ग्लास पण तुम्हाला बघायला मिळेल. कसं बाय प्राईस काय आहे त्याचे?
कुठलं या का?
हां,
हे चारशे रुपयाला सहा आहे.
चारशे रुपयाला सहा. ओके. आणि हे ग्लास
हे साडेचारशे वाले.
साडेचारशे वाले का? ओके.
कितीला आहे दादा ही? कितीला देणार?
हा विदूषक बघा मध्येच बसलाय रस्त्यामध्ये, महात्मा गांधी म्हणून.
बाळा बाजूला बस ना इथं, बाजूला बस, बाजूला बाजूला बस इथं. हां, तर इथं बघा प्लास्टिकच्या बाटल्या वगैरे पण आहे, पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आहे. साईजनुसार तुम्हाला ए रेट कसा आहे हा?
शंभरला तीन आहे दादा.
शंभरला तीन. कुठलाही घ्या, कुठला पण घ्या, शंभरला तीन, शंभरला तीन आहे. आणि इथं बघा हजारेमारी तिसाई मातेचरणी अर्पण झालेल्या साड्या, ब्लाऊज पीस येथे प्रसाद रूपाने अल्पदरात विक्रीस उपलब्ध आहे. ते जी कसरत असते ना मित्रांनो, कुठल्याही सणामध्ये उत्सवामध्ये हे पोलीस लोक आहे ना, खरंच त्यांना सलाम आहे. कारण पोलीस लोक असतील तर आपण आहे, त्यांच्यामुळं आज आपण सण उत्सव साजरे करतोय. आणि इथे बघा, इथे फुल भंडार आहे, इथं वटी वगैरे मिळतील तुम्हाला, वटी घ्यायची. तर मित्रांनो आम्ही आता इथं बसलेलो, कुठला एरिया आहे गेम?
ब्रेक डान्स, ब्रेक डान्स.
हा ब्रेक डान्समध्ये बसलेलो आहे, ब्रेक डान्समध्ये बसलेलो आहे. आता बघूया, आता खरंच जाम मजा येणार आहे. पहिल्यांदाच बसलो का आपण?
हो, मी तर मी तर पहिल्यांदा बसलो.
फर्स्ट टाइमच बसलेलो आहे बिना तिकीटचा.
हो, ते पण बिना तिकीटचा. ही गोष्ट वेगळी आहे. गर्दी उभी होती, आम्ही मग घुसलो. त्यांनी वरती येऊन दिलं, त्याला माहितीच नाही तिकीट काढलंय की नाही काढलंय.
हा, तर मित्रांनो आम्ही तिकीट काढलं तर आम्ही फ्रीमध्ये बसलेलो आहे.
बघूयात काय होतं.
हा, तर सुरू झालंय आता, बघा तुम्ही. हा आहे ब्रेक डान्स. हळू फिरव रे बाबा, नाही आता पोटातला सगळा यायचा बाहेर. नाही एवढं काय वाटत नाही रे.
अरे चिले, काहीच नाही एवढं.
ए!
ते येऊ शकतो तिथं काही नाही वाटतंय वाटतंय.
आवाज ये. ए, हिसका वाजला.
ओके.
ये तुझ्या आयुष्य हे एका जागेवर टन मारला, एका जागेवर टन मारतोय.
हेच नाही माणसाला. खूप मजा आली.
मित्रा जाम गोल गोल फिरतोय. बाबा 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 बाबा. रिएक्शन बघा मित्रांनो, रिएक्शन.
आपण रिॲक्शन बघू शकता.
वा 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 वा.
खूप जास्त.
बाकीच्यांचे रिएक्शन जाम घाबरलेले, हा जागेवर टर्न मारतोय. तसं जर बघायला गेलं तर आम्हाला काही एवढं वाटत नाही.
ठीक आहे, बट कधी कधी झटके येतो मध्ये मध्ये
ठीक आहे, हा तो जागेवर टर्न घेतला ना मग थोडी भीती वाटते, बाकी काय नाही.
तेव्हा तर हो. बाकी आणि या प्रकारे गती थोडी कमी झालेली आहे.
रिएक्शन. तर अशा प्रकारे आम्ही यात्रा फिरून झालेली आहे आमची आणि आता आम्ही निघालोय घरी.
हॅलो,
तर थोडाफार एन्जॉय केला आम्ही.
एक फुकटची राईड मारली, ते आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवलंय, बघू शकता तुम्ही.
हा, फ्रीमध्ये राईड मारले आम्ही, कारण आम्ही इथे स्थानिक असल्यामुळं आम्हाला हा एंट्री दिली त्यांनी फ्रीमध्ये.
एंट्री दिली जाईल.
तर आम्ही थोडाफार एन्जॉय केला, जास्त काय नाही. आणि थोडंसं देवीची सेवा होती, तर देवीची सेवेमध्ये आम्ही व्यस्त होतो, सहभाग घेतला, व्यस्त होतो त्याच्यामध्ये.
सहभाग घेतला.
त्याच्यामुळं पूर्ण आपल्याला दाखवता नाही आलं. आपलं जेवढं शक्य होईल तेवढं दाखवलं आहे.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओ, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.